जैत रे जैत या चित्रपटाच्या अठ्ठेचाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्त एक भव्य संगीतमय सोहळा पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पुण्यातील यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, कोथरूड येथे संपन्न झाला. मेहेक प्रस्तुत या विशेष कार्यक्रमात पद्मश्री पंडित हृदयनाथ मंगेशकर आणि उषा मंगेशकर यांच्या अद्वितीय योगदानाचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात पॅनल चर्चेने झाली, ज्यात सहभागी होते पंडित हृदयनाथ मंगेशकर, उषा मंगेशकर आणि ज्येष्ठ अभिनेते डॉक्टर मोहन आगाशे. मृणाल कुलकर्णी. संध्याकाळचे सूत्रसंचालन स्पृह जोशी यांनी अत्यंत भावस्पर्शी आणि नेपकेपणाने केले. या चर्चेनंतर जैत रे जैतमधली अजरामर गाणी प्रत्यक्ष स्वरात सादर करण्यात आली. रवींद्र साठे यांच्या सुरेल नेतृत्वात मनीषा निश्चल आणि विभावरी आपटे यांनी या गीतांना नवसंजीवनी दिली.
कार्यक्रम म्हणजे <clears throat> खूप लोक आग्रह करतात. हा तिसरा चौथा कार्यक्रम आहे की आम्ही सगळे कलाकार एकत्र येतो आणि लोकांना परत ती आठवण करून जागृत करून देतो त्या गाण्यांची, त्या प्रसंगाची. आजही तसंच आहे. पाठी स्क्रीन आहे, त्याच्यावरती गाणी दाखवणार आहे. कवी आले त्याचे ते बोलतील, मी संगीतकार आहे, मी बोलीन गाण्याबद्दल, उषादी बोलेल. जब्बार पटेल येऊ नाही शकलेत कारण त्यांना किती सरकारी काम होतं म्हणून. बाकी आम्ही असं हा जो तीन चौथा पाचवा कार्यक्रम आहे, असे कार्यक्रम.
चित्रपटाला कसा प्रतिसाद सुरुवातीच्या काही त्या त्याची आठवण काही चित्रपटाच्या
या चित्रपटाला पहिल्यांदा अजिबात प्रतिकार मिळा प्रतिसाद मिळाला नाही.
त्या संदर्भात काही वेगळी आठवण कुणाच्या?
सहा दिवस चालले ते तुम्हाला सांगतो ना मी. फक्त आठवडाभर चालतो ना चित्रपट, आठवडा बुक करावा लागतो निर्मात्याला.
हं.
तर आम्ही चार आठवडे बुक केले होते, पण फक्त सहा दिवस चालला चित्रपट,
हं.
हं, हं.
म्हणून बाकीचा काढून घ्यावा लागला चित्रपट.
आणि आता जुने सिनेमे प परत रिलीज करण्याचा एक सध्या ट्रेंड चालू आहे. तर तुम्हाला
लोक असं सांगतात खूप, पण नुसतं सांगतात. ज्याला लागतो चित्रपट
नाही आत्ता व्हायला हवा असं वाटतंय, की पुन्हा रिलीज व्हायला हवा?
परत फार व्हावं असं वाटतंय, पहिल्यापासून वाटतंय, आणि दोन तीन वेळा प्रयत्न केला आहे तो.
हं.
पण <clears throat> तुम्ही ज्याला कालातीत म्हणतात ना, ते लोक बघायला येत नाहीत.
पण हं.
लोकांना अलीकडचं हवं आहे सगळं. त्या नुसतं सांगतात ते की लावा, पण चित्रपट लावल्यानंतर कोणी येत नाही.
हां. पण आधी कधी अ, ट्रा कधी ट्राय केलं होतं तेव्हा का कशामुळे राहून म्हणजे चाल होऊ नाही शकलो?
अनेक वेळा ट्राय केला, अनेक वेळा केला प्रयत्न.
म्हणजे थिएटर स्क्रीनिंग केली आणि नाही.
हो हो, थिएटर घेऊन त्याच्यात लावलेलं आहे, पुण्यात लावलेलं आहे, पुण्यनगरी नाही, आणि <clears throat> सुशिक्षित लोक काही नाही, झिरो रिझल्ट त्याचा. मुंबईत काही नाही रिझल्ट, नागपूर सगळे सांगतात लोक कालातीत आहे, फार प्रतिभावान लोक एकत्र आहेत वगैरे, पण बघायला कोणी येत नाही.
आता जे चालू आहे मरा मराठी भाषेबद्दल, त्यामुळे जर आता प्रयत्न जर केला तर काही यश मिळालं तर याबद्दल?
मराठीचा अभिजात दर्जा दिलेला आहे. मला हेच कळत नाही की ज्या भाषेमध्ये ज्ञानेश्वरी निर्माण झाली आहे त्या भाषेला अभिजात दर्जा आता का दिला? तिला आहेच तो, मूळतच अभिजात आहे ती. आणि ती भाषा आपण सगळे बोलतो. पण ज्यावेळेला अशी काही गोष्ट आहे की जी आपल्या डोक्यावर जाते तेव्हा अभिजात वगैरे काही राहत नाही.
बाबा, जेव्हा लास्ट क्वेश्चन, जेव्हा असं सगळं प्रोग्राम होतो, कौतुक होत आहे, तेव्हा do you miss Lata di?
काय मिस करतो?
लता दीला.
दीदीच मिस करतो. सगळ्या ठीक वेळी नाही, सगळ्याच वेळी.